Hello friends, good evening. मी आहे Poonam and welcome back to my channel. आताशी पावणे सात झालेत आणि मी संध्याकाळच्या जेवणाची तयारी करत होते. तर मग मी एक हेल्दी असं Salad बनवत आहे संध्याकाळसाठी. ॲक्च्युली सगळ्यांचंच वेट खूप वाढलं आहे, तर ते थोडंसं कमी करण्यासाठी मग असं संध्याकाळचं आम्ही डेली Salad चालू केलं आहे. तर मग तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आपलं जे संध्याकाळचं थोडंसं जेवण असतं ते आपण कमी करून हे Salad खायला पाहिजे. तर चला तर बघूया, अगदी सोपी साधी रेसिपी आहे.
तर हेल्दी असं Salad बनवण्यासाठी इथं मी काकडी वरची सालं काढून बारीक कट करून घेत आहे. त्यानंतर मी इथं दोन गाजर घेतलेले आहेत, त्याचे पण वरचे साल काढून छान आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. आणि इथं मी काकडी आणि गाजर हे दोन्ही बारीक करून घेत आहे.
तर इथं काकडी आणि गाजर दोन्ही छान असे बारीक झालेले आहेत. त्यानंतर मी एक कांदा घेतलेला आहे, कांदा पण छान बारीक करून घेतलेला आहे. आणि टॅमॅटो स्वच्छ धुवून त्याच्यामधल्या बिया काढून मी इथं टॅमॅटो पण छान बारीक करून घेत आहे. हे सगळं आपल्याला छान एकदम बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे लिंबू. तर अर्धा लिंबू बास होतो, तर मी इथं अर्धा लिंबू कट करून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, थोडासा पुदिना घ्यायचा आहे आपल्याला. तर मग इथं कोथिंबीर आणि पुदिना पण मी कट करून घेतलेला आहे. तर एका बाउलमध्ये मी शिजवलेले चणे घेत आहे इथं. हे मी थोडं शिजवून घेतलेले आहेत बॉईल करून. त्यानंतर आपण बारीक कट केलेला कांदा घेत आहोत, कांदा आणि गाजर घेत आहोत बारीक कट केलेला, आणि काकडी. हे सगळं आपल्याला ना जेवढं आपण सगळं कट केलं ना हे आपण एकत्र एका बाउलमध्ये घेत आहोत. इथं मी टमॅटो पण ॲड करते. टमॅटो आणि बारीक कट केलेली कोथिंबीर आणि पुदिना हे सगळं आपल्याला बाव बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि इथे मी भिजवलेले मोड आलेले आहेत मूग आहेत थोडेसे. आणि त्याच्यानंतर मी इथं अर्धा लिंबू पिळून घेत आहे, थोडीशी कोथिंबीर आणि आपलं हे पुदिना आहे इथं. त्याच्यानंतर मग मी इथं थोडंसं ना आपलं चाट मसाला घेतला आहे आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं आपल्याला एकत्र करून ना छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि रात्रीच्या जेवणासाठी हे Salad खूप छान आहे हां. आपण जे आपलं डेलीचं रात्रीचं जेवण असतं ते थोडंसं कमी करायचं आणि Salad खायचं.
तर इथं छान मी हे आपलं Salad मिक्स करून घेत आहे. आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपलं हेल्दी असं रात्रीसाठी जेवणासाठी आपलं छान असं Salad तयार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.